आता ना ही दहा तोल्याची मी वेअर केली बघा. आता तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटते.
सिंपल आहे, जास्त हा ओव्हर दिसायला नाही दिसणार.
ते बघा इथे ना आता आपल्याला दादा ना ट्रेंडिंग mangalsutra दाखवणार आहेत.
जे
बघा नो मेकिंग मध्ये लाईट वेट mangalsutra सुद्धा आहेत बघा. तर हे बघा हे सर्व साऊथ डिझाईन आहेत आणि स्नेहाने पण वेअर केले जेणेकरून म्हणजे एक आयडिया येईल.
आयडिया.
आता बघा त्या दिवशी हे तुम्हाला डिझाईन आम्ही दाखवले नव्हते कारण हे आज नवीन आलेले आहेत.
आता ही आहे आपली साडेआठ तोळ्यामध्ये,
अरे वा, साडेआठ तोल्यामध्ये बघा किती भारी.
मजबूत, हा मजबूत पण आहे व्यवस्थित आणि लेटेस्ट पूर्ण एकदम नवीन.
हो, डिझाईन पण एकदम नवीन वाटते.
अरे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली भेटले. बोला काय नाव? हा हे बघा इथे पण आपली युट्यूब फॅमिली आहे. नमस्कार दादा. ॲक्च्युली आपण ना लवकर आलो त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला भाजीमध्ये व्हरायटी बघायला नाही भेटणार. इकडे ना दहा वाजता सर्व येतात. तर आता इथे आपल्याला दोन आदिवासी ताई दिसतात, तर त्यांच्याकडनं पटकन घेऊया आपण भाजी. हे बघा ही कंटोल आहेत. कितीला आहे ताई वाटा? तीस रुपये. हे बघा तीस रुपयाला वाटा. कुठलाही घेतला तरी तीस रुपये वाटा का? अं, पाच द्या वाटे, चांगले द्या. हा तर पाऊस पण मस्तपैकी लागलाय बघा. कधी काढलेली आहे ती? काल आणलेली आहेत. भरपूर मेहनत आहे ना हे भाजीला आणायला, भर पावसामध्ये जावायला लागतंय. मी पण भरपूर वेळ आणलेली. दुसरे अजून आले नाही का रानभाज्या? दुसरा काय आहे तुमच्या जवळ? हेच आहेत का ते? अजून दुसरे यायला टाइम लागेल ना, दहा वाजेपर्यंत येतील ना? पाच द्या पाच. तीस रुपयाला एक वाटा. डबल पिशवी करून द्या. हे पैसे घ्या तुमचे, दीडशे रुपये झाले. भाजी घेतलेली आहे आपण. एका हातात छत्री पकडली. चला thank you. त्या साईडला ना कोलंबी दिसते आपल्याला, म्हणजे अं, खाडीतली कोलंबी आहे. तर कोलंबी पण घेऊया मावशीकडनं जाऊन. हे बघा इथे मावशी आहे, मावशीजवळ कोलंबी आहेत. कसल्या खाडीतल्या कोलंबी आहेत का? का एरीच्या आहेत कोलंब्या, एरीच्या कोलंब्या.
कितीला वाट आहे? आता ना दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही मस्तपैकी आता जेवायला बसलोत. सानू, दिवस कसा जाईल स्कूलचा?
मस्त.
अभ्यास करशील ना? हा. लिचो आणि मँगो आतमध्ये एकदम शांत बसले, कारण पाऊस पडते ना भरपूर.
खाऊन पिऊन बसले. हो, त्यांना जर पाऊस पडला की शांत बसायला, ओरडत नाही अजिबात.
हा
आज मला कोलंबीमध्ये जिवंत वाला क्रॅब मिळाला.
हो. तर आपण ज्या कोलंबी आणल्या ना आज, त्या पटकन स्नेहाने बनवलं.
काय बोलत होती?
बघा किती सुंदर असा कलर, एकच नंबर.
हो,
हा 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 हा, खाडीतल्या कोलंब्या या सर्वांनी जेवाला.
म्हणून तर ते क्रॅब खाडीतून आलाय.
हो.
तू मोठा करशील त्याला आता
हा.
आणि मोठा झाल्यावरती नाही
नाही खाणार.
<laughs> का?
करणार. तर आता ना आम्ही तिघे जण रेडी झालो आहोत.
हो,
सानूला ट्युशनला सोडायचे आहे आणि आम्ही जाणार आहोत Sagar Jewellers मध्ये.
Sagar Jewellers मध्ये.
का? कारण तुम्हाला माहिती आहे आता आपण रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केली, तिथे ऑफर चालू आहे नो मेकिंग, म्हणजे जे आता म्हणजे सिलेक्टेड सोन्याच्या वस्तू आहेत.
हो
तुम्हाला तर व्हिडिओमध्ये जर ती व्हिडिओ बघितली नसेल ना, डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देतो, नक्की एकदा चेकआउट करा. सिलेक्टेड वस्तू आहेत, त्याच्यावरती ना मजुरी नाही. तर अशा खूप मोठ्या मोठ्या वस्तू आहेत,
हो, तुम्ही छोटे ग्रामपेक्षा म्हणजे एक ते दोन तीन ग्राम पासून स्टार्ट आहेत आणि सतरा अठरा तोलेपर्यंत आहे. तर तुम्ही विचार करा, हा जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा तिथे अं, म्हणजे डिझाईन्स आहेत.
जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे ना.
आणि छोटे आपण घ्यायला गेलो तरी नो मेकिंग आहे आणि मोठा जरी वस्तू घेतली तर त्याच्यावरती एक रुपये मजुरी लागणार नाही.
हा. आणि आपण कसं सागर ज्वेलरीमध्ये महिन्याला पाच हजार रुपये भरवतो आणि ही जी स्कीम लागली झिरो मेकिंग चार्जवाली, ती पुढच्या महिन्यात पंधरा जुलैपर्यंत आहे, म्हणजे एक महिना.
हो
तर आम्ही काय विचार केला कालच, अरे आपण पण पैसे भरले तर झिरो मेकिंग मध्ये आपण घेऊया ना. जर पुढच्या महिन्यात गेलो आणि असं व्हायचं का सगळे घेऊन गेले आणि आपल्यालाच काही राहिला नाही.
हो, तर आम्ही बघा ही बिशी स्कीम पण घेतलेली गेल्या वर्षी पंधरा आठ दोन हजार चोवीस ला.
हा.
तर नेक्स्ट मंथ मध्ये हे पण आपला म्हणजे कम्प्लीट झालेलं आहे. म्हणजे पुढचा जो लास्ट जो आहे आपला, जो काय बोलतात बिशीचा महिना आहे, ते हे भरणार ज्वेलर्स.
अ, महिना, विश्र महिना. हा हा.
तर हे आपल्याला मिळणार आहे. तर आपण याच्यात झिरो मेकिंग वाला पण वस्तू घेऊ शकतो. तर आम्ही याच्यासाठीच चाललोय आता खास.
याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, पाच पाच हजार रुपये ना आम्ही अकरा महिने भरलेले आहेत आणि जे शेवटचा बारावा महिना आहे ना पाच हजारचा, ते ज्वेलरीवाला आपल्याला देणार.
हो,
आणि ह्याच पैशामध्ये म्हणजे आपल्याला काही रक्कम नाही भेटणार आणि आपण कॅश घेऊ नाही शकत.
देणार. हो,
याच्यामध्ये तुम्ही सोना फक्त बनवू शकताय.
बनवू शकता. हो,
तर चला आता कंटिन्यू, आता आपण जाऊया मस्तपैकी स्नेहा सानूला पहिले ट्युशनला सोडूया.
ट्युशनला सोडूया. हो
सानूला ट्युशनला सोडली ना का ज्वेलरीमध्ये जाऊया, बघूया स्नेहासाठी काहीतरी, नाहीतर माझ्यासाठी दो बजेटमध्ये बसेल ते आपण घेऊया ना, कारण तेवढं बजेट पण नाही.
हो.
आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. तर आता आम्ही सागर ज्वेलरीमध्ये पोहोचलो.
आणि पाऊस काय एवढं पाऊस चालू सकाळपासून, तरी आता थोडं कमी झालाय ना.
हा, भरपूर पाऊस. हो, हे बघा.
चला आता जाऊया. आता आज गर्दी नाही आहे ना, काल भरपूर होती का?
हम्म, काल दोन दिवस भरपूर होती गर्दी.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
हां, तर आपली बाकी एकदम ठीक.
काय बाकी?
आता कसं आपली स्कीम चालू आहे ना, ऑफर चालू आहे, तर आपली कशी भिशी पण आहे, तर आम्ही काय विचार केला की त्याच्यामध्ये आपली
येस येस हा
हो, आपण पण फायदा घ्यायला पाहिजे.
वस्तू हा
<laughs>
हा एक वर्ष झाला तीस की बीसीला पण संपायला, बरोबर आहे.
हो हो.
हा हा
तर सर्वात पहिले आपण काय पाहिजे ते आपण बघून घेऊया.
ओके, चालेल, बघू दोघांसाठी काहीतरी.
तुमच्यासाठी बघूया ना. ठीक आहे.
आता ना नवीन नवीन डिझाईन आलेत ना,
हो, अजून पण नवीन
हा, हे
हे बघा.
डिझाईन्स आले.
सगळे आता नवीन कॉन्सेप्ट सुरुवात केली आहे टेम्पल ज्वेलरीची, जे साऊथ इंडियन लोकांना जे आवडते एकदम पूर्ण एकदम.
अच्छा, टेम्पल ज्वेलरी. हां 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 बघा किती सुंदर असे वाटते, एकदम
ट्रेडिशनल आहे साऊथ
हा,
ट्रेडिशनल.
इंडियन एकदम.
हा,
याच्यात पूर्ण हे लक्ष्मीचे फोटो असते,
हो, हम्म, छान.
फिनिशिंग बघा, एकदम सुंदर.
पूर्ण अँटिक लुक, ऑक्सिडाईज केलेली वस्तू आहे.
तर आता दादा डिझाईन करतात आपल्याला दाखवायला.
हे सगळे मी तुम्हाला डिझाईन लावून दाखवतो.
बघूया स्नेहाला काय आवडते.
आणि लास्ट टाइम जे मी वेअर केलेले त्याच्यातून दादानी सांगितलं तीन ते चार गेलेले आहेत.
गेले पण आहे,
हा,
विचार करा किती सुंदर डिझाईन आहे की एकदा बघितलं की लगेच घेणार. ज्यांच्या बजेट आहे ते घेऊच शकतात.
आणि ह्याच कारणामुळं आम्ही पण आलो, कारण आपली पण कशी आता भिशी भरतोय आपण आणि लास्टचा पुढच्या
लास्ट
झालाय पे.
महिन्यात शे-
नेक्स्ट मंथ लास्ट संपला,
हा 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 हा
शेवटचा होईल ना संपल. तर आम्ही काय विचार केला, आताच आपण बुक करून ठेवूया, नाहीतर आपण व्हिडिओ बनवली आणि आपल्यालाच नाही भेटलं, आपल्यालाच नाही भेटला ना, आपलाच फायदा नाही झाला
तोपर्यंत आपला हे होऊ शकतो. आपलाच फायदा नाही होईल, बरोबर.
<laughs> हो.
असं होईल.
थोडा का असो पण आपण घेऊ शकतो चांगला.
हा, बिलकुल प्रॉपर इन्व्हेस्टमेंट होऊन जाते ही वस्तू आपल्याला.
हा, हो हो का,
हो बरोबर.
येस, आजच स्टॉक आला आहे,
वा.
वा,
अजून लेबलिंग पण बाकी आहे. आता याच्यात खासियत आहे की लाईट वेट खूप आहे.
हा
आता जर आपण हा नेकलेस बघितला तर एक तोलेच्या आसपास नेकलेस आहे, सव्वा
हम्म,
बघा ना
तोलेचा,
वा,
डिझाईन बघा.
दिसायला एवढा मोठा आहे.
आणि आता खूप ट्रेंड आहे
हा,
हम्म,
साऊथ इंडियन ज्वेलरी बोले खूप ट्रेंड आहे.
साऊथ इंडियन ज्वेलरीची फुल ट्रेंडमध्ये आहे. त्याच्यात हे सगळे टॉप्स आपल्याकडे व्हेरायटी आहे. लॉंग नेकलेस आहे, शॉर्ट
अच्छा,
म्हणजे पूर्ण सेट आहे.
आहे, झुमके आहे.
हम्म, झुमके पण आहेत. हा,
हा, झुमके आता लाईट वेट आहे.
बघ किती सुंदर डिझाईन आहे.
हे दिसायला भले मोठे आहे पण वजनाला सव्वा तोल्याचेच आहे.
हम्म हम्म, सव्वा तोल्याचे आहेत
वा,
हा,
बघा.
बघा आणि वाटतं की किती वेट असणार, हेवी लुक
दिसायला येस.
हा,
वाटतं एकदम ते बघून.
याच्यात हे लाईट वेटमध्ये हा सत्तावीस अठ्ठावीस ग्रामचा मोठा नेकलेस आहे, हा बारा तेरा ग्रामचा नेकलेस आहे छोटा.
ओके. हम्म हम्म हम्म.
याच्यात बँगल्स पण आहे आपल्याकडे.
वा, बँगल्स बघा.
बँगलचं डिझाईन बघा किती सुंदर वाटते ना.
हा, अडीच तोल्यापासून स्टार्ट आहे
वा,
किती?
बँगल्स आपल्याकडे.
अडीच तोल्यापासून स्टार्ट आहेत.
स्टार्ट आहे बँगल्स अडीच, तीन, साडेतीन, चार.
ओके ओके. हम्म.
म्हणजे पाहिजे तसं घेऊ शकता ना.
हा चोकर आहे, त्याचा लुक बघा, चोकरचा काम बघा.
चोकर. वाह वाह, काय का म्हणजे कारिगिरी बघा किती भारी केलेली आहे, जबरदस्त.
हे हा प्रॉपर साऊथ इंडियन टेस्ट आहे,
हो,
हम्म हम्म हम्म.
ओरिजिनल.
हा चॉकर अ, किती याचा आहे?
हे वजन पण लाईट वेट आहे. वजन हा आहे तीन तोल्या पण नाही आहे, पावणे तीन तोलेचा चोकर आहे.
पण लुक बघा, असं वाटतं की
ओके.
जर येस, हा
सहा सात ग्रॅम सॉरी तोला जास्त असेल म्हणून.
<laughs>
एक तुम्ही घालून बघितली ना तर तुम्हाला
हा,
पूर्ण हा
अंदाज येईल.
तर हे बघा, हे सर्व साऊथ डिझाईन आहेत आणि स्नेहाने पण वेअर केले जेणेकरून म्हणजे एक आयडिया येईल.
आयडिया येईल तुम्हाला की वेअर केल्यानंतर ते कसा दिसेल.
आयडिया. त्याच्यात फिंगरिंग आहे आपल्याकडे,
तर फिंगरिंग पण बघा किती सुंदर वाटते बघा लुक, आणि एकदम लाईट वेट आहे.
हा,
लाईट वेट आहे.
असं वाटतच नाही की मी काही वेअर केलेलं आहे, एकदम लाईट वेट. सॉरी, जवळून तुम्ही डिझाईन बघू शकता किती सुंदर डिझाईन आहे.
वा, आणि एवढा भारी म्हणजे एकदम
कानातले झुमके आहे,
हे बघा झुमके बघा, लुक बघा
कानातले पण किती छान वाटतात, एवढे भारी वाटतात ना.
हे बँगल्स
पूर्ण असा आलाय ना.
हा.
आणि बँगल्स बघा
वा, म्हणजे पूर्ण म्हणजे सेट हे केलेलं आहे स्नेहदेव.
पूर्ण सेट झाला. जे पण ज्वेलरी आहे टोटल आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
तर ज्याला कोणाला हवा असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा सागर ज्वेलरीमध्ये. सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि स्क्रीनवरती पण शो होते. पण कानातले पण बघा पूर्ण आता सेट केले ना, तर बघा किती छान.
किती सुंदर दिसते बघा लुक.
पूर्ण लुक चेंज झाला.
आणि जर कांजीवरम साडी असली, पूर्ण सिल्क साडी असेल तर अजून उठून दिसणार आहे.
हा पूर्ण लुक चेंज झालाय.
त्याच्यात मोठा चोकर पण आला,
हो, हे बघा,
हम्म हम्म हम्म.
मोठा लांब नेकलेस आलाय, कानातले झुमके आले, बँगल्स आले.
नेकलेस आले, बँगल्स आले आहेत.
ज्यांना जर साऊथ इंडियन रॉयल लुक हवंय ना तर हे सेट त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे. दहा तोलेच्या आतमध्ये साडे
दहा तोलेच्या आतमध्ये.
एवढा कमी
आतमध्ये साडे नऊ
हा
वेटमध्ये तुम्हाला मिळतं, सही ना,
ते दहा तोलेमध्ये पूर्ण अंगठीसोबत आहे पूर्ण.
भारी नाही.
खूपच सुंदर.
हम्म. आणि बघा एकदम एवढं भारी वाटते आणि ते चोकर जो घातलाय त्याच्यामध्ये कारिगिरी बघा किती भारी केलेली आहे, एवढी
हो, त्याच्यात कलर सुद्धा
याच्यात
भारी आहे ना.
आहे, व्हेरायटी खूप आहे.
हा याच्यात ऑप्शन आपल्याला समजा तेवढा मोठा नाही करायचा आहे तर आपल्याकडे लाईट पण आहे.
हा हा.
सिम्पल छोटूसा
आता हा सव्वा तोलेचा आहे, एक सव्वा
किती?
सवा.
तोलेचा आहे, अकरा अकरा ग्राम.
सव्वा तोल्याचा, अकरा ग्रॅम मग.
जर तो बघायला जर हा नेकलेस घेतला याच्यासोबत तर आठ तोलेचा होते पूर्ण सेट.
हम्म हम्म.
आणि बघा तुम्हाला हवी ती तुम्ही डिझाईन घेऊ शकता.
बरोबर.
बघा किती सुंदर सुंदर क्यूट क्यूट डिझाईन्स आहेत. ज्यांना छोटा आवडतो तर छोटा घेऊ, ज्यांना मोठा तर अजून पण मोठे आहेत.
हा मोठे पण आहे.
हम्म.
याच्यात आपण कस्टमाइज करू शकतो, जशी डिझाईन पाहिजे तशी आपण करू पण शकतो. याच्या अलावा आपल्याकडे कमरपट्टा पण मिळेल.
हे वाला बघा ग्रीन वाला
कमरपट्टा सुद्धा मिळेल.
हा आता याच्यात पूर्ण
किती सुंदर वाटतंय.
हा बघा किती सुंदर वाटते पूर्ण सेट.
हा
याच्यामध्ये हा लक्ष्मीच आहे.
लक्ष्मी आहे, ही सेम लक्ष्मी नेकलेसमध्ये पण आहे.
हा. हो. आता बघा त्या दिवशी हे तुम्हाला डिझाईन आम्ही दाखवले नव्हते कारण हे आज नवीन आलेले आहेत.
आता ही आहे आपली साडेआठ तोळेमध्ये,
अरे वा, साडेआठ तोल्यामध्ये बघा किती भारी.
मजबूत. हा मजबूत पण आहे व्यवस्थित आणि लेटेस्ट पूर्ण एकदम नवीन.
हो, डिझाईन पण एकदम नवीन वाटतंय.
हा, आणि याच्यामध्ये जे डायमंड आहेत दादा ते अमेरिकन
सगळा वजा हा सगळा लेस केलेले आहे याच्यात आहे.
लेस केलेलं आहे ना सर्व?
हा सगळा लेस करून त्याची आता समजा हे पेंडंटचं तुम्हाला एक अंदाज दाखवतो.
हा हा.
चौतीस ग्राम ग्रॉस आहे, तीन ग्राम नऊशे चाळीस याच्यात स्टोन आणि ड्रॉप्स आले.
ओके.
तीस ग्रामचाच पेंडंट आहे, म्हणजे चार चार ग्राम लेस केलेलं आहे याच्यामध्ये.
ओके. ओके.
म्हणजे तीन तोल्याचा आहे ना,
तीन तोलेचं पान आहे आणि साडेपाच तोलेचा mangalsutra, टोटल साडेआठ तोलेचा मंगळ.
हम्म. वा.
सुंदर वाटतंय ना एकदम.
हा
हा खरंच. आणि ती चमक बघा ना तुम्ही, कि- किती भारी चमकते ते डायमंड वगैरे आहेत तर किती सुंदर वाटते बघा.
हो,
आणि पूर्ण से- कितीच आहे हा?
साडेआठ.
साडे साडेआठ तोल्याचं आहे. तसे बघा डिझाईन भरपूर असे नवीन आलेले आहेत. तर ज्याला कोणाला हवा असेल तर पटापट या, व्हिजिट करा.
हे बघा, हे पण काहीतरी वेगळी युनिक डिझाईन वाटते.
ही ही पण मस्त आहे. हा ही पण दहा तोलेचं आहे.
हम्म. ही डिझाईन आहे दादा, ही कुठली तरी असेल ना पण बनवली तर
हा आपली इकडचीच आहे.
आपलीच आहे ना,
आपल्या इकडचीच आहे का?
येस येस, ज्यांना पान नाही पाहिजे आणि मस्त आहे,
हा हा हा.
काहीतरी डिफरंट आणि युनिक.
डिफरंट आहे
हम्म.
खूप. आणि लेंथ बघा किती लेंथ आहे, कारण खूप बायकांना कसं लेंथी असं घालायला आवडतंय,
आणि लेंथ पण फुल आहे एकदम, लेंथ जास्त पाहिजे.
हा सवय असते ना.
तर किती लेंथ आहे बघा.
हा बरोबर. वा किती सुंदर.
आणि पुन्हा काळे मणी पण आहेत. हे बघा, ट्रेडिशनल प्लस युनिक असं काहीतरी डिझाईन बघायला
हम्म, छान.
हा काहीतरी
मिळते बघा.
हम्म.
नवीन आला एकदम.
किती
छान आहे. किती तोलेचा आहे हा?
दहा तोलेचा हा.
ओके. Agri कोलीमध्ये भरपूर चालते ही डिझाईन.
येस, हा ही आहे लगभग साडे अकरा.
हे बघा किती तोलेची आहे? साडे अकरा तोलेची.
आणि एकदम लेटेस्ट डिझाईन आहे,
हा
जे हा बिलकुल, जे आजच्या तारखेला जे
म्हणजे बघूनच समजते आपल्याला नवीन असल्यावर.
बापरे,
ट्रेंडिंग डिझाईन आहे ती डिझाईन आहे.
वाव, बघा ना किती सुंदर
वा खूप सुंदर. आणि ह्या आता तुम्हाला आम्ही सर्व ज्या डिझाईन दाखवते ना याच्यावरती मजुरी नाही, झिरो मेकिंगमध्ये.
नाही, झिरो मेकिंग मध्ये आहे हे सगळे आपले.
जरी तुम्ही याच्यातली कुठली जरी ही एक वस्तू बनवली तरी दादा किती वाजतील?
लगभग लगभग सव्वा लाख रुपये याच्यात वाचणारच आहे.
वाचतील. आणि
सव्वा लाख.
येस,
आणि एक ताईने अशी कमेंट केलेली, मी आत्ताच बघितली रिसेंटली, की आम्ही पण गेलेलो पण असं काहीच नव्हतं.
हा
तर ताई एक महिन्यासाठीच ऑफर असते, तुम्ही जर बघितली सहा महिन्यानंतर व्हिडिओ तुम्ही आले तर तुम्हाला नाही मिळणार ना ते.
हा नाहीच मिळत
नाहीच मिळणार. ही फक्त ऑफर मान्सून सेलसाठी आहे, पंधरा जून ते पंधरा जुलै.
एक महिन्यासाठी.
येस, बाकी पूर्ण वर्षभर आपला रेट आणि आपली लेबर आप तुम्ही दुसऱ्याकडे कम्पेअर करून नंतर माझ्याकडे या, तुम्हाला कमी भेटणारच, ही गॅरंटी.
आणि आणि स्पेशली ना ही जी ऑफर आहे ना Sagar Jewellers ना त्यांच्या कस्टमरसाठी वर्षात ना एकदा ठेवतो.
एकच वेळ बस.
आता हे सेकंड टाइम आहे ना,
हा
घ्या. गेल्या वर्षी
सेकंड टाइम आहे. आणि गणपतीच्या अगोदर शॉपिंग, लोक कसं गणपतीमध्ये शॉपिंग करताय, पण तुम्ही अगोदर शॉपिंग करून जा, ते पण झिरो मेकिंग मध्ये. किती
हा
याच्यात तुम्ही तुमचा जुना सोना आणला
चांगली ऑफर आहे.
हम्म.
त्याच्यावर पण काही घट नाही. जुना सोना घेऊन या, नवीन सोना घेऊन जा, एवढी सिंपल ऑफर आहे.
हो,
आणि दुसरी मेन म्हणजे शेठ हे पण चॅलेंज देते, म्हणजे तुम्ही इतर जे काही ज्वेलर्स आहेत तिथे म्हणजे तुम्ही तिथला पण रेट करा, मग नंतर इथे पण आहे
नंतर इथे या, ऑनलाईन रेट बघा आणि माझा रेट बघा, तुम्हाला माझा रेट तुम्हाला कमी मिळणारच.
मिळणारच.
आणि काही फसवणूक होणार नाही तुमची, कारण आतमध्ये मशीन सुद्धा आहे. जर तुम्हाला काही डाऊट आहे तर तुम्ही ते चेक करून
बिलकुल, आपण सोन्याची
हं.
घेऊ शकता.
प्युरिटी इन्स्टंट चेक करून दाखवू शकतो, आपली स्वतःची पण दाखवू.
हो, पूर्ण
जर तुमच्याकडे काय सोना असेल त्याची चेक करायची ते पण आपण तुम्हाला करून दाखवू.
पूर्ण ट्रान्सपरन्सी आहे.
हा.
असं नाही आहे की तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही घेऊन गेलो तुम्हाला कळते की अरे हे तर आम्हाला फसवलं, असं काहीच
आणि प्रत्येक
<laughs>
होणार नाही.
दागिना तुम्हाला hallmark H U I D pass मिळेल.
हो, अजून काय हवंय?
मग तर तर आता आपण मस्तपैकी या डिझाईन वगैरे बघितलेलं आहे, तर आता आपल्यासाठी बघूया
येस,
हा, तुमच्यासाठी चेन बघ.
काहीतरी दाखवा शेट. तर हे बघा इथे ब्रेसलेट पण आहेत, पण कसं ब्रेसलेट मला आवडत नाही, तरी पण मी असं बघतो कारण हम्म, बघा किती किती याचं आहे, सव्वा तोल्याचं आहे फक्त.
हा येस, अच्छा, हा येस, सव्वा तोलेच आहे.
हो, आणि वेट मध्ये बघा असं वाटतं की हेवी आहे म्हणून, लाईट
हा,
हा
वेट आहे खूप सुंदर.
लाईट वेट आहे एकदम.
सव्वा तोल्याचा. आणखीन एक डिझाईन आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये वाटते दाखवलेली आहे ही ना, ही वाली बघा, ही पण सव्वा तोल्याचा.
ही हा ही आहे, हे पण सव्वा तोलेच आहे.
हम्म, छान आहे, मस्त आहे.
सिंपल मध्ये डेली यूज साठी मस्त आहे.
हम्म. हे बघा चैन बघूया आता आपण आपल्यासाठी. सर्वात पहिले आपण आहे तर आपण एक सिलेक्ट करू कोणती तरी, पण ट्राय करून बघूया.
आता आहे हा दीड तोलेची आहे.
दीड तोल्याची आहे का?
हा
ओके, दीड तोल्याची आहे.
वाटते ही
हा मस्त आहे व्यवस्थित.
छान वाटते.
आणि हेवी पण वाटते हातात.
ही सव्वा दोन तोलेची आहे. हे आपल्या हा प्रॉपर एकदम व्यवस्थित
सव्वा दोन तोल्याची. ओके. का इथे सर्व चैन पण आहेत, याच्यावरती पण मजुरी नाही आहे, झिरो मेकिंग चार्ज.
झिरो मेकिंग आहे पूर्ण. तर याच्यात आपली कमीत कमी साडेचार ग्रामची आहे चेन.
साडेचार ग्रामची आहे बघा.
हा नुसते साडेचार ग्रामची चेन आहे.
हम्म.
ही साडेपाच तोलेची चेन आहे.
आणि ही बघ साडेपाच तोल्याची. बघूया ही घालून बघूया आपण.
हा
बघा आता मी ही वेअर केली. किती तोल्याची आहे ही?
साडेपाच तोलेची.
साडेपाच तोल्याची आहे. कशी वाटते स्नेहा?
मस्त.
छान वाटते, पण साडेपाच तोल्याची आहे.
हो तुम्हाला हो ते पण आहे
आपण आपल्या बजेटमध्ये बघू, पण मी ही तुम्हाला का दाखवते आता वेगवेगळ्या, कारण तुमचा बजेट असेल तर तुम्ही येऊन इथून घेऊ शकता.
आणि आयडिया पण येते ना की आपण आपल्या गळ्यात घातली की कसं दिसेल.
हा हे बघ.
सिम्पल डेली यूजसाठी मस्त आहे.
छान
दिसायला काय मोठी नाही आहे, एकदम रिझनेबल आहे, टिकायला मजबूत आहे.
हम्म.
सगळ्यात मेन की कुठं झटका पण लागला तर तुटायची.
हा हेवी पण आहे. हा तर हे बघा, ही आता मी वेअर करतोय ना, चार तोल्याची आहे.
हा हेवी आहे.
कशी वाटते ही पण?
मस्त
छान वाटते.
मिनिमम दहा बारा चेन तर निघून पण गेली आहे.
हा आणि मी पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मला तर वाटतं रेकॉर्ड झालाय का नाही माहीत नाही, पण मला एवढी आवडली होती ना, आणि ती चैन करेक्ट गेली इथे,
झालेलं आहे, आपण दाखवलेलं गेली. हो
हा
म्हणजे ती डिझाईन मला हवी होती मेन म्हणजे.
फक्त एक व्हिडिओ आपला पडलाय, दोन दिवस पण नाही झाले ना,
हा दोन दिवस पण नाही झाले.
हा
तर आता हा व्हिडिओ पण पडल्याबरोबर लगेच या, नाही तर याच्यातून पण जातील बघा.
हा
मग तुम्ही विचारणार ते कुठे गेले, मग गायब.
तरी बघा ही चार तोल्याची आहे आणि डिझाईन पण बघा किती सुंदर अशी आहे. आणि याच्यामध्ये बघा ही पण मला छान वाटते.
हे बघा ही पण ही मस्त आहे.
हा
ही झाड आहे, रफ अँड टफ, बिंदास यूज करा कशी पण.
हम्म. वा किती सुंदर आहे बघा.
दोन तोलेमध्ये आहे एकदम, दोन तोलेची.
किती? दोन तोल्यामध्ये आहे का?
हा मजबूत, रफ अँड टफ.
दोन तोल्याची आहे.
हा, ही छान वाटली.
हा
गळ्यामध्ये एकदम परफेक्ट.
हो शाईन पण आहे.
हा शाईन. हा
तुम्ही पण कमेंट करून सांगा कशी वाटते.
कोणती छान
आणि बघा किती चांगलं आहे, म्हणजे तुम्ही ना इथे दर महिन्याला तुमचे पैसे हे करू शकता.
जमा पण करू शकता त्याच्यात. आत्ता जे
आम्ही आम्ही ना असेच केले होते, म्हणजे चला बघूया आपण ठेवूया, दर महिन्याला आम्ही पाच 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 हजार रुपये देत होतो.
हा सुरुवात झाली
पण खरंच आपण जेव्हा ती बोलतो ना छोटी छोटी अमाऊंट पण कधी मोठी होते ना ते आपल्याला समजून येत नाही.
ते आज आज उपयोगी येईल ती वस्तू,
आज उपयोगी येईल त्याच आता पैशांचा आपण सोनं सुद्धा घेणार आहोत. म्हणजे असं एक विचार करतो आम्ही काय ते पाच हजार रुपये आपण साईडला करतो, पण ते पाच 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 हजार एवढी मोठी अमाऊंट झाली ते नंतर आम्हाला समजणार.
आज उपयोगी येईल ती साठ हजार ते.
आज उपयोगी येईल. हा आपण सोन्याची वस्तू बनवू शकतोय.
येस,
नो मेकिंग मध्ये म्हणून आजच झाली.
न्यू मेकिंग मध्ये पण ते उपयोगी येईल.
हा आणखीन एक सांगायचं होतं का, जेव्हा पण तुम्ही असं म्हणजे काहीतरी बीसी टाईप इथे जर पैसे तुम्ही जमा करताय, जसे आम्ही जमा केले, ते तुम्हाला म्हणजे कॅश नाही मिळणार, तुम्हाला त्या पैशाचा इथला सोनाच बनवायचा आहे काहीतरी.
हे आपल्याला दागिने बनवण्यासाठीच आपण इथे करतो, कॅशसाठी तर बँक आहे.
हा हा
याच्यात मेन एम आहे की वर्षात आपल्या घरी एक वस्तू येईल,
हा ते पण आहे. आणि मेन म्हणजे काय माहितीये का, बारा महिन्याची ही स्कीम आहे. बारा महिन्यामध्ये तुम्हाला फक्त अकरा महिने भरायचा आहे, बारावा शेट भरणार यांच्यातर्फे मिळणार तुम्हाला.
आमच्यातर्फे येईल. हा ते पैशामध्ये आत्ता जे आपण जे परवा आपल्याला स्कीममध्ये दाखवला लास्ट व्हिडिओमध्ये, त्यामध्ये तर आपल्याला जेवढा सोना जमा होईल त्याच्यात भावाचा पण टेन्शन नाही आहे.
हम्म. हा हा हम्म भावाचं पण टेन्शन नाही.
हा, जेवढा सोना आपला जमा झाला त्याच्यावर ही झिरो मेकिंग नाही, कुठलीही वस्तू आपल्याला झिरो मेकिंग मध्ये.
हां हां. अच्छा, तर
हा,
खूप छान ना मग.
मस्त आहे. आणि आता आम्ही किती पाच पाच हजार रुपये जमा करत होतो, तर आता आम्ही विचार करतो आता थोडीशी अजून अमाऊंट ज वाढवूया आपण नेक्स्ट याच्यापासून, म्हणजे थोडा आणखीन आपल्याला वस्तू एकदम चांगली एक वस्तू येईल.
एक वस्तू येईल व्यवस्थित.
तर एक आणखीन क्वेश्चन होता, आपण म्हणजे तुमच्या इथं नाही बीसी टाईप जे आहे ना त्याच्यामध्ये आपण किती पैसे हे करू शकतोय?
मिनिमम फाय थाउजंड आहे.
Minimum five five thousand त्याच्यावरती.
five thousand वजन, त्याच्यावर तुम्ही दहा हजार करा, पन्नास हजार करा, लाख, जेवढी तुम्हाला वस्तू बनवायची आहे तो कॅल्क्युलेशन करून आपण बनवू शकतो.
हां, पण जेवढी पण अमाऊंट तुम्ही महिन्याची भरणार ना त्याच्यामध्ये अकरा महिने तुम्हाला भरायचे, बाराव्या महिन्यामध्ये वस्तू.
वस्तू आपल्याला मिळेल,
हां, पण यांचा एक हप्ता तो बाराव्या महिन्यामध्ये असणार.
तो पैशामध्ये तो मिळेल.
हां हां.
आणि जर आपण वजनमध्ये केला तर झिरो मेकिंग मध्ये मिळेल. दोन दोन स्कीम आहे.
ओके, दोन स्कीम आहेत. ओके ओके. तर हे बघा, ही अठरा ग्रॅमची आहे. मेन म्हणजे याची डिझाईन बघा कशी, जेव्हा आपण म्हणजे टी शर्ट वगैरे वेअर करतो त्याच्यावरती खूप छान वाटेल.
त्याचा लुक फॉल खूप चांगला आहे चैनीचा.
छान वाटतंय,
हम्म फंकी लुक आहे.
हा, हे असे शर्टवर पण चांगलं आहे, टी शर्टवर चांगलं आहे,
हो हो, बघा ना तुम्ही मिरर मध्ये.
मस्त वाटतंय. हां, खूप छान वाटतंय.
मस्त आहे डिझाईन आणि लेंथ पण परफेक्ट आहे की भाई
छान आहे, छान आहे. हम्म, जेवढी पाहिजे
हो, जास्त पण नाही.
जास्त.
तेवढीच आहे, परफेक्ट एकदम.
हा,
तरी बघा ही दहा तोल्यामध्ये तुम्ही सर्वात पहिले डिझाईन बघा याची चेनची, वा काय भारी वाटतंय.
हो,
आता ना ही दहा तोल्याची मी वेअर केली बघा. आता तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटते.
सिम्पल आहे, जास्त हा ओव्हर दिसायला नाही दिसणार.
एकदम परफेक्ट आहे.
एकदम स्मार्ट लुक वाटतो.
जेवढी म्हणजे ती लेंथ बोलताय ती लेंथ पण बरोबर आहे.
लेंथ पण हा छान आहे, छान आहे, जास्त पण नाहीये, एकदम सूट होते मस्त.
तर फायनली आता आम्ही चैन बघितली, ते तुम्हाला मी दाखवतो. ही बघा, ही घेतली आपण, ही
हो
हे आपली दीड तोल्याची आहे.
दीड तोल्याची आहे आणि एकदम परफेक्ट आहे ना गळ्याला.
हा,
हो हो, जास्त छोटी पण नाही वाटत आणि मोठी पण नाही वाटत. यांना आवडते तशीच मिळाली. ऍक्च्युली आपण जे बघून गेलेलो लास्ट टाइम ती गेली आहे.
हा, डिझाईन ऍक्च्युली ना भरपूर सुंदर सुंदर आहेत बघा, कमी याच्यामध्ये आहेत. ही पण मला खूप आवडली. दाखवू कुठली बघ, मी बघितली ही वाली मला खूप आवडलेली आहे.
ही
पण कसं आहे, मला एकदम जाड अशी नाही, मला एकदम सिम्पल लागतोय, म्हणून तर बघा ही मी घेतलेली आहे.
हो,
तुम्हाला किती जवळून दाखवते, हे बघा. ते बघा इथे ना आता आपल्याला दादा ना ट्रेंडिंग mangalsutra दाखवणार आहेत.
जे आता हे जे खूप फॅश शो याच्यात आहे,
ट्रेंडमध्ये
ट्रेंडमध्ये आहेत.
ट्रेंडमध्ये आहे, आजच्या ट्रेंडमध्ये.
अच्छा अच्छा,
आणि वजन पण दोन तोल्याच्या आतमध्ये आहे,
आणि डेली वेअरसाठी पण आहे वाटतं.
किती?
दोन तोल्याच्या आतमध्ये आहे.
दोन तोलेच्या आत. ओके, दोन तोलेच्या आतमध्ये आहेत.
आता हे का हे तुम्ही घालून बघितलं की तुम्हाला पण एक अंदाज पण येईल की याचा लुक
अंदाजे. हो,
हम्म.
कसा येते. आणि खूप
हे बघा आता स्नेहाने mangalsutra ट्रेंडिंग वाला वेअर केले.
वेअर करून बघितले मी की कसा दिसते, तर तुम्हाला लुक बघा समजत असेल की कसं आहे.
हम्म.
आणि जे डायमंड तुम्हाला दिसतंय बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि एटी डायमंड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आणि त्याच्यात एव्हिलाईचं पण काम केलेलं आहे.
हे अच्छा अच्छा, हा वाला.
हा,
हे बघा, हम्म.
प्रॉपर हे ट्रेंडिंग आजची डिझाईन आहे पूर्ण. हे पण आपल्याला झिरो मेकिंगमध्ये आहे.
झिरो मेकिंगमध्ये आहेत.
येस, हे पण झिरो मेकिंगमध्ये आहे.
ओके.
सुंदर वाटत.
हे बघा, असे कितीतरी डिझाईन आहेत बघा. नो मेकिंगमध्ये लाईट वेट mangalsutra सुद्धा आहेत बघा. किती छान आणि सुंदर आहेत बघा.
प्युअर.
अं, किती?
हे तीन सव्वा तीन चार तोळेपर्यंतचे आहे सगळे.
चार तोल्यापर्यंत आहेत.
हा, तीन सव्वा तीन चार.
बघा किती सुंदर आहे डिझाईन बघा. स्नेहा, तुझ्याजवळ mangalsutra तू वेअर करते त्याच्यातलं म्हणजे सेम डिझाईन हा वाला.
त्या तोच त्या टाईपचंच काम आहे पूर्ण.
हा, हे बघा.
काम पण त्या टाईपचंच आहे.
हम्म, छान आहेत. फायनली आता आपण आपली वस्तू घेतलेली आहे. भिशीसाठी थांबणार होतो पण थांबलो नाही. तर चला, thank you.
Thank you.
तर बाकी सर्व माहिती ना डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि आणि स्क्रीनवरती पण शो होते कॉन्टॅक्ट नंबर. तर तुम्हाला एकदा कसं इथे यायचं उलवेमध्ये सागर ज्वेलरीमध्ये हे एकदा मी तुम्हाला सांगतो. तर उलवेमध्ये तुम्ही जसं एंटर करताय ना तर तुम्हाला पहिला सिग्नल लागेल. सिग्नलवर तुम्हाला राईट मारायचं आहे.
राईट मारायचं, चौथी पाचवी बिल्डिंग आहे.
हां,
आणि Sagar Jewellers कोणालाही विचारलं तर लगेच सांगते.
आणि जर विचारलं स्टेशन, हा बाकी जर ट्रेनने आलं तर बामण डोंगरी स्टेशन जवळ आहे.
लगेच सांगतील. हां, आणि
हा, आणि आपला ॲड्रेस आहे शॉ शॉप नंबर दोन तीन, Tricity Avenue, plot number one eighty one, sector वीस, उलवे.
ओके, तर चला नक्की आता व्हिजिट करा. तुम्हाला खूप काही आम्ही डिझाईन दाखवलेले आहेत.
कारण ऑफर संपेल त्याच्या अगोदर लवकरात लवकर व्हिजिट करा तुम्ही.
ऑफर ऑफर तर नंतर संपेल, पण वस्तू
वस्तू
वा, हा ऑफर
बघण्यासाठी.
जाईल ना, म्हणजे एक
संपायला एक महिना आहे पण वस्तू
हा,
महिना नाही अजून काही तर
पटकन संपतात.
येस, वस्तू
निघून जाते पटापट.
हा.
निघून जाते.
तर हे बघा, इथे आपली युट्यूब फॅमिली भेटली. बोला, काय नाव?
माझा
हा, सांगा सांगा, बोला काय नाव?
बोला.
तुमचं नाव काय बाबा?
अरुण पाटील.
अच्छा, कधीपासून तुम्ही व्हिडिओ बघताय आपल्या?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष.
तीन वर्ष जास्त झाले.
अच्छा, आई सांगतात तीन वर्ष, पण तिकडे बघून बोलतात. हा?
पण हे आपले सागर ज्वेलर्सचे चाळीस वर्ष जुने कस्टमर आहे.
बोला बोला. हा. चाळीस वर्ष.
उरण उरण पासून ते आपल्या इथेकडे इथेच येतात.
अच्छा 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 अच्छा.
हा
चाळीस वर्ष किती झाले ना मग.
भरपूर.
हा
हा.
खूप खूप विश्वास म्हणजे आहे तुमच्यावरती.
हा.
हम्म.
काय बघता मग आई? मी बांगड्या बघते.
बांगड्या बघता का? अच्छा अच्छा अच्छा. मग कशा वाटतात व्हिडिओ?
छान वाटतात.
हा. ए, काय नाव तुझं बाबू?
हाय विराट. विराट.
अरे वा, चला मग शॉपिंग करा. ओळख दिली, खूप छान वाटलं. <laughs> चला, हे बघा इथे पण आपली युट्यूब फॅमिली आहे. नमस्कार दादा, काय नाव?
रोशन पारंगे.
अच्छा, कुठलं? अं, नमस्कार ताई.
नमस्कार. नमस्कार.
हम्म. काय मग व्हिडिओ बघून आलेत का?
तुझे व्हिडिओ बघून आलो. हा.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता व्हिडिओ बघून आलेत, आता शेट वगैरे इथलं यांच्याबद्दल काय बोलणार?
नाही मस्त, नाही मस्त आहे ज्वेलरी
ज्वेलरी बद्दल काय बोलणार, कसं वाटलं? म्हणजे
बघितली तुम्ही?
आणि व्हेरायटी पण भरपूर.
मग
नाही, आताच आलो, जस्ट
आता जस्ट आलात.
आता म्हणजे आताच बघायला आलेत का?
जस्ट आलो, जस्ट आलो.
हे बघा, हे शेट आहेत.
हा,
कुठे कुठे राहतात सर?
अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा.
कुठून आलात?
आम्ही रिसवरून आलो, रिस मोपाडा रसायनिक.
कुठून?
हा, रसायनिकवर आलो.
रसायनीवर ना? अच्छा, रसायनवरून आले
बापरे, लांबून आले तुम्ही.
आम्ही कालच येणार होतो, तुम्हाला फोन केला होता,
स्नेहा. हा.
अच्छा,
अच्छा
पण पाऊस पडत होता, रिटर्न गेलो आम्ही.
काल
अच्छा अच्छा अच्छा.
हा
आता थोडी गर्दी झाली, तुम्ही थोडं लेट आले.
हा.
हा हा.
दुपारी कसं खाली होता.
हा, आता थोडी गर्दी.
तर कधीपासून तरी पण व्हिडिओ बघताय तुम्ही?
हो, पाऊस आहे ना आता इथे पण भरपूर होता आताच.
तुमची नाही तर सहा सात वर्ष आले, सहा वर्ष आले असतील.
किती?
कंटिन्यू तुमचा तिथपासून बघताय,
अच्छा, म्हणजे आपण युट्यूब चॅनल स्टार्ट केलं तेव्हापासून. खरंच खूप छान वाटलं. Thank you, thank you so
continue बघतो तुमचा.
तळोजाला पण मच्छी फिश मार्केटला, फिश मार्केटला भेटलं.
तलोजाचे, हा बरोबर, तलोजाला पण भेटलेलं, बरोबर. Thank you so much, तुम्ही एवढा आमच्यावरती विश्वास ठेवता आणि येता आणि तुम्ही <laughs> आणि इथेच भेट झाली आपली.
नेमकं वेळ योगायोग तुम्ही पण आज भेटले. हा, योगायोग भेटले. हा.
चला चला चला, thank you. चला ताई, चला. तर आता आम्ही घरी आलोत आणि जसं तुम्हाला आम्ही सांगितलेला का तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत आम्ही. ॲक्च्युली काय माहिती का ना, आत्ता ना आपण रेसिपी नाही दाखवणार, कारण जर आता रेसिपी दाखवायला गेलो तर व्हिडिओ भरपूर मोठा होईल.
हो.
ऑलरेडी वीस ते बावीस मिनिटाचा व्हिडिओ झाला असेल, बरोबर ना?
झाला असेल. हो हो, कारण कसं आपण गेलो तिथे चेन बघण्यासाठीच गेलेलो, तर दादाकडे कसं नवीन स्टॉक आणलाय त्याही नवीन जेव्हा आपण घातलेलं बघा त्याच्यात अजून कलेक्शन वाढवलेले आहेत, तर किती सुंदर सुंदर आलेले आहेत.
हा, आणि आपल्याला यूट्यूब फॅमिली पण भेटली येता वेळी, एवढं छान वाटलं ना.
हा, छान वाटते ना अचानक असं भेट होते. मी तर घरी पण बोलवते, पण कसं प्रत्येक जण आपल्या कामासाठी आलेलं असते, मग त्यांना कसं हे वाटते की येऊ का नको, मी चला घरी चहा पाणीसाठी तर नाही येत, पण बरं वाटते भेटल्यावरती.
हा हा, तर बघा, हा तर बघा आम्ही ना भिशी म्हणजे ओपन केली होती, तर त्याची आपण एक चैन घेतलेली आहे. तर एक जागे बोलायचा फायदा झाला, म्हणजे आपण दर महिन्याला पाच पाच हजार रुपये भरत होतो, एक हप्ता त्याही भरला आणि आपल्याला एक सोन्याची वस्तू पण भेटली, ते पण नो मेकिंग चार्जेस मधली.
हो, भरत होतो बरोबर. हा, त्याही भरला. हो, कारण आपण बघा ना. हो
नवीन नवीन डिझाईनचे mangalsutra पण आलेले आहेत, त्याच्यावरती तुमचे एक लाख, सव्वा लाख, दीड लाख अशी मजुरी वाचेल.
हो हो, तुम्हाला हो, आणि कमी कमी ग्राम पासून स्टार्ट आहे, तर कसं प्रत्येकासाठी आहे, असं नाही आहे की तुम्हाला मोठंच गंठन घ्यायला पाहिजे, छोटे वस्तू पण आहे, तुमच्या बजेट अनुसार तुम्हाला मिळून जाणार.
हा हम्म,
मस्त आहे एकदम.
तर नक्की एकदा व्हिजिट करा. सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.